ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल <clears throat> मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्याबद्दल गुणविश्लेषण मी आपल्याला काही अनुभव कथन करतोय. आज मी एक आपल्याला भक्तवत्सलतेचा एक अनुभव आपल्याला सांगणार आहे. नगरमधले एक गुरुभक्त श्री अशोक शेलार यांनी आपला अनुभव गुरुगौरविका पुष्प दुसरे पान क्रमांक तीनशे सत्तर ते तीनशे मला तीनशे सत्तर सॉरी तीनशे सतरा ते तीनशे चोवीस या सात आठ पानाच्या लेखामध्ये प्रसिद्ध केलेला आहे, आला आलेला आहे. साधारणपणे एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या सुमारास अशोक शेलार यांनी सद्गुरूंचं दर्शन घेतलं आणि त्यावेळेस त्यांची मनस्थिती ही फार विचित्र होती. आपल्या आयुष्यात काही चांगलं घडेल याची त्यांना खात्रीच नव्हती. काय असतं, शिक्षण चालू असतं. शिक्षण चालू असताना आपण आपल्या उपजीविकेकरता नोकरी करायची आहे, व्यवसाय करायचा आहे, याकरता आपण शिक्षण घेतो आणि मग त्याचा आपल्याला किती उपयोग होईल, आपल्याला नोकरी मिळेल का, आपल्याला चांगला पगार मिळेल का, आपला प्रपंच तर भागेल का, असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्या याच्यातनं मनुष्याला बऱ्याच वेळा काही वेळेस खिन्नपणा वाटतो, नैराश्य वाटतं. अशी एक त्यांची त्यावेळेस परिस्थिती झालेली होती. आणि अशी परिस्थिती ही त्यांचीच काय बऱ्याच जणांची होत असते आणि आपल्याला जीवनात काहीतरी आदर्श सापडावा असंही त्यांना वाटत होतं. आणि मग बरोबरच्या काही मित्रमंडळींकडनं त्यांना आमच्या गुरुदेवांची कीर्ती त्या ठिकाणी नगरमध्ये कळली. आणि मग चौऱ्याहत्तरच्या सुमारास मला वाटतं ते पहिल्यांदा दर्शनाला आले. सद्गुरूंचं जे दर्शन ते घ्यायला आले त्यावेळेस त्यांचं ते गुरुदेवांची जी त्यावेळेचं जी मूर्ती त्यांनी पाहिली, ते गुरुदेवांची मूर्ती म्हणजे स्वतः साक्षात गुरुदेव बसले होते. आम्ही त्यांना बऱ्याच वेळा गुरुमूर्ती असं म्हणतो. तर काषाय वस्त्र अंगावर आहे, भस्म विलेपन कपाळावर आहे, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा आहेत आणि केस वाढवलेले आहेत आणि अशा प्रसन्न मुद्रेचे सद्गुरू त्यांना त्या ठिकाणी दिसले. आणि तेजपुंज असं ते त्यांचं चेहरा बघून त्यांना फार भारावल्यासारखं झालं आणि आपण ज्याच्या शोधात होतो तो शोध आपला इथे थांबला आहे असं त्यांना तिथं वाटायला लागलं. त्यांनी सद्गुरूंना साष्टांग नमस्कार घातला आणि थोडे तिथे बसले आणि मग त्या मंगलमय वातावरणातनं तिथून त्यांना बाहेर पडावं असं वाटेच ना. मंगलमय वातावरणातनं बाहेर पडावं असं वाटेना. अर्थात असं प्रत्येकाचंच होत असतं, पण त्या ठिकाणून सद्गुरूंनी एकदा प्रसाद दिला की आपल्याला बाहेर जावं लागतं. अर्थात आज जरी प्रसाद दिला दुसऱ्या दिवशी यायला परवानगी असतेच, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. पण त्या ठिकाणून त्यांना प्रसाद मिळाला आणि मग त्यांचं सद्गुरू दर्शन रोज जवळजवळ येणं सुरू झालं. त्यांनी असं लिहिलं आहे की माझ्यासारख्या लोखंडाला परीस सापडला काय आणि परिसाचा स्पर्श झाला. सद्गुरूंच्या एका दर्शनात त्यांच्यात हा एवढा बदल होत गेला आणि त्यांनी गुरुपौर्णिमेला वगैरे बऱ्याच वेळा दर्शन वगैरे घेतलं आणि त्या ठिकाणी ते नोकरीसाठी वगैरे प्रयत्न करत होते. एकदा सद्गुरूंनी सांगितलं, सद्गुरू म्हणाले ठीक आहे, मी लक्ष घालतो. मग त्यांना नाशिक जिल्ह्यात नोकरीचा कॉल आला, राजूर का काहीतरी त्यांना तिथं जायचं होतं. आणि सद्गुरूंनी सांगितलं, सद्गुरू म्हणले काहीतरी परवानगी दिली. आता एखाद्याला नोकरी करायची आहे तर जिथे नोकरी आहे तिथे जावंच लागेल ना. तेव्हा सद्गुरूंनी परवानगी दिली, हे राजूरला गेले आणि ते दुसऱ्या दिवशी परत नगरला आले. त्यांच्या मनात असं विचार यायला लागला की आपण जर एवढ्या लांब गेलो तर आपल्याला सद्गुरू सहवास कसं काय मिळणार, आपल्याला सद्गुरूंचा सहवास कसं काय मिळणार. त्यामुळे त्यांनी ते परत आले. मग सद्गुरूंनी विचारलं, तू तिकडे गेला होतास ना, परत कसं काय आला? मग त्यांनी खरं कारण सांगून टाकलं की आपला सहवास मला मिळणार नाही आणि माझं काही मन तिथे रमणार नाही म्हणून मी परत आलेलो आहे. ठीक आहे, सद्गुरूंनी स्मितहास्य केलं. पुढे त्यांना ठाणे जिल्ह्यात एक नोकरी मिळाली, त्याचा कॉल आला, तिथे त्यांचा इंटरव्ह्यू झाला आणि त्यांना तिथं बोलवलं. हे ठाण्याला जायला निघाले. आता ठाण्याला जात असताना मात्र त्यांनी गुरुदेवांच्या कानावर काही घातलं नाही आणि नमस्कार केला आणि निघाले. गाडी नगरपर्यंत गेली आणि नगरला गेला, सॉरी शिरूरपर्यंत गेली. आणि शिरूरला आल्यावर यांच्या मनात चलबिचल सुरू झाली. ते गाडीतनं उतरले आणि परत त्या गाडीत बसलेच नाही, ते परत नगरला आले आणि मग सद्गुरूंच्याकडे दर्शनाला गेले आणि मग त्यांनी मनोमन प्रार्थना केली की मला आपला सहवास रोज हवा आहे, मला आपला सहवास रोज हवा आहे, त्या दृष्टीने मला नोकरी मिळावी. आणि मग त्यांना नगर या गावातच पुढे नोकरी मिळाली. काय असतं, सद्गुरूंकडे जेव्हा तुम्ही प्रार्थना करता, मागे मी बोललो की तुमच्यासाठी योग्य आहे ते ते करत असतात, पण मानवी प्रयत्न हे चालूच ठेवायचे असतात. मानवी प्रयत्नाला काही आपल्याला फुल फुलस्टॉप द्यायचा नसतो. मानवी प्रयत्नात त्यांना नाशिक, ठाणे इथे जावं लागणार होतं, त्यामुळे त्यांनी तयारी केली होती. पण त्यांच्या मनातली जी तळमळ आहे ही सद्गुरूंच्या लगेच लक्षात आली आणि मग सद्गुरूंच्या कृपेने त्यांना नगरमध्ये त्या ठिकाणी नोकरी देखील मिळालेली आहे. बऱ्याच नगरमधल्या भक्तमंडळींचा एखाद दिवस जरी त्यांना परगावी जावं लागत असेल तर त्यांना वाईट वाटायचं, या काळात गुरुदेव काय सांगतील ते आपल्याला कळणार नाही वगैरे वगैरे. म्हणजे जे भक्त नगर मुक्कामी होते त्यांची ही अवस्था होती आणि परगामी जे भक्त होते त्यांना आपण नगरला कधी जातो असं व्हायचं. म्हणजे नगरमधले मंडळी नगर सोडायला तयार नसत आणि अन्य गावचे गावातली मंडळी म्हणजे परगावातली मंडळी नगरला कधी यायला मिळतं याची त्यांना उत्सुकता असे, असं सगळं ते होतं. म्हणजे आपल्याला आमच्या त्या भिकवण्णांनी एक काव्य लिहिलं आहे, त्याच्यात म्हणलं आहे, मुखे नाम सेवे शरीर मावे, परी आश्रमी श्रीराम भेटीस जावे, श्री सद्गुरुस्वामी दृष्टी दिसावे, करणी त्यांचे गुणगान यावे. आपल्या सद्गुरूंचं गुणगान आपल्याला ऐकू ऐकव ऐकणं हे देखील फार भाग्याचं लक्षण असतं. प्रत्येक भक्तांनी ही तयारी केली पाहिजे आणि मग सद्गुरूंच्या ज्या भक बैठका वगैरे होतात त्यांना तिथं त्यांना स्थान मिळालं. या गुरुदेवांच्या सहवासात आल्यावर अशोक शेलार यांच्यात बराच बदल झाला. त्यांचं जे काही वागणं, बोलणं, खाण्यापाण्याच्या सवयी या सगळ्या बदलत गेल्या आणि त्या ईश्वरी शक्तीविषयी त्यांचा दृढभाव निर्माण झाला आणि सद्गुरू सहवासासाठी ते कायम आसुसलेले असायचे. या ठिकाणी त्यांनी प्रार्थना केली आहे की गाईचं वासरू जसं ओसंगी बसून दूध पित असतं तशीच आमची अवस्था आहे. आम्ही आमच्या सद्गुरू माऊलीच्या ओसंगी बसून अमृत पित असतो असं त्यांचं म्हणणं आहे. खरोखरी चांगले त्यांनी हा हे केलेलं आहे. या आता या मार्गात आल्यावर बऱ्याच वेळा भक्तमंडळी आपलं नामस्मरण करत असतात. तर नामस्मरण करताना नॉर्मली इष्टदेवतेचं नाम घ्यावं असं सद्गुरूंनी सांगितलेलं आहे.
पण आमचे बरेचसे भक्त त्या ईश्वराचं नाव घेण्याऐवजी म्हणजे दत्तात्रय नाव घेतलं, रामाचं नाव घेतलं, गोपाळकृष्णांचं नाव घेतलं, विष्णूंचं नाव घेतलं, शंकराचं नाव घेतलं, म्हणजे नामसाधना जी म्हणतात ती साधारणपणे अशी असते. पण त्याऐवजी आमच्या म्हणजे भक्तमंडळी आहे ते आमच्या गुरुदेवांचंच नाव घ्यायचे. मग कोणी रामकृष्ण गुरु माऊली मा करी कृपेची सावली, रामकृष्ण गुरु माझी आई मजला ठाव द्या बाई, किंवा त्यांचा हे जप करत होते. तर असं सगळं होतं. तर त्याप्रमाणे ते कायम चिंतनात असत. आणि एकदा ते मोठ्या संकटातून वाचले. मला वाटतं त्या एम आय डी सीमधनं वगैरे काहीतरी ते येत होते आणि त्यांची जी गाडी आहे ती त्यांची जी सायकल होती, सायकलवर येत होते, ती सायकल कुठेतरी वाळूच्या ह्याच्यात फसली आणि ती जागेवर उभी राहिली आणि पाठीमागून वाहन येत होतं, मोठा एक टँकर येत होता आणि तो टँकर, त्या टँकरनी अर्जंट ब्रेक लावले ड्रायव्हरनी आणि ती गाडी शेलारांपासनं फक्त अर्ध्या फुटावर थांबली. अर्धा फूट म्हणजे किती? सहा इंच. सहा इंचावर ती गाडी थांबली आणि ती थांबली नसती तर त्या दिवशी मोठी दुर्घटना घडली असती. पण सद्गुरूंचं नामस्मरण करत असल्यामुळे त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. सद्गुरूंचं जे संरक्षण कवच आहे ते आम्हा सर्व भक्तांच्या पाठीशी असतं. गुरुचरित्रात एक ओवी आहे, त्याच्यामध्ये असं म्हटलंय, गरुडच्या पिलासी सर्प काय दंशी. गरुड हा जो पक्षी आहे हा सापावर मात करणार आहे, त्यामुळे गरुडाच्या पिल्लाला सर्प कसा काय चावणार आहे. तसं आम्ही आमचे सद्गुरू हे गरुड स्वरूपी आहेत आणि आम्ही त्यांची पिल्लं आहोत अशी त्यांनी त्या ठिकाणी उपमा दिली. मग एकदा भक्त मंडळी या मार्गात आले ना की त्यांना अनेक उपमा सुचत असतात, अनेक उपमा सुचत असतात आणि या पद्धतीने त्यांच्या जीवावरचं हे संकट वाचलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी सद्गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. आणि मी आजही बघतो की हे जे अशोक शेलार आहेत ते आजही गुरुचरणाशी एवढे एकनिष्ठ आहेत की ते दत्त देवस्थानमध्ये कायम कुठल्या ना कुठल्या तरी सेवेमध्ये दंग असतात. मी जेव्हा जेव्हा नगरला जातो तेव्हा तेव्हा ते कुठेतरी सेवा करण्यामध्ये लीन झालेले असतात असंच मी बघतो. सद्गुरूंच्या चरणाशी आल्यामुळे त्यांचं संपूर्ण कुटुंब हे या गुरुभक्तीत रममाण झालेले आहे. अशोक शेलार यांचा मी आत्ता मला अनुभव सांगितले. अशोक शेलारांचे सुपुत्र यांना देखील फार चांगले अनुभव आलेले आहेत. मध्यंतरी या करोना काळात आम्ही त्या ऑनलाईन काही एकमेकांना अनुभव सांगत होतो, त्या ह्याच्यातही त्यांनी तो अनुभव सांगितलेला आहे. अर्थात तो त्याचा अनुभव आम्ही परत नंतर कधीतरी सांगेन, पण आज अशोक शेलारांचा मी अनुभव सांगितला. हा उत्तम भक्तवत्सलतेचा अनुभव आहे. सद्गुरूंनी जी भक्तवत्सलता त्यांना दाखवली आहे त्याचा उत्तम अनुभव अशोक शेलार यांनी घेतला आहे, तो मी आपल्याला सांगितला. आणि या ठिकाणी आपण थांबूया. श्री गुरुदेव दत्त.